मी खरं म्हणजे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचे विचार पुढे नेतोय, त्यामुळे शिवसेना प्रमुखांची विचारधारा पुढे नेत असताना मला अनेक जण विचारतात, बाळासाहेबांनी तर आणीबाणीला पाठिंबा दिला होता, मग तुमचं मत काय? बाळासाहेबांनी कधी आणीबाणीला स्वच्छ सरसकट पाठिंबा दिला नव्हता, त्यांनी आणीबाणीला थेट पाठिंबा दिला हे अर्धसत्य आहे. बाळासाहेब हयात असताना त्यांना हाच प्रश्न अनेकदा अनेकांनी विचारला. बीबीसीच्या मुलाखतीमध्ये देखील त्यांना हाच प्रश्न अनेकदा विचारला. बीबीसीच्या मुलाखत 2007 साली झालेली NDTVचा पत्रकार शेखर गुप्ता यांनी देखील बाळासाहेबांची मुलाखत घेतली, त्यातही बाळासाहेबांनी भूमिका स्पष्ट केली. बाळासाहेबांनी म्हटलं होतं की आणीबाणीचा निर्णय राष्ट्रहितासाठी घेतला गेला असेल तर मी त्या निर्णयाचं समर्थन करेन, मात्र स्वतःची खुर्ची टिकवण्यासाठी जर हा निर्णय घेतला गेला असेल तर या हुकुमशाहीचा मी तीव्र शब्दामध्ये निषेध करतो आणि आणीबाणीच्या नावाखाली देशात हुकुमशाही आणण्याचे प्रयत्न खपवून घेतले जाणार नाहीत असंही त्या काळात बाळासाहेबांनी स्पष्ट केलं.
शिंदेचं असं म्हणणं आहे की बाळासाहेबांनी या आणीबाणीला सशक्त पाठिंबा दिला होता, लोकशाही मूल्य चिरडली जाणार नाही अशी ती अट होती आणि त्या अटीवरच तो पाठिंबा दिला गेला होता.
बघा, एकनाथ शिंदे हे तेव्हा गोधडीमध्ये रांगत होते. आम्ही कॉलेज जीवनामध्ये होतो, आम्हाला जास्त माहिती आहे. वारंवार बाळासाहेबांकडून ज्या गोष्टी आम्ही ऐकलेल्या आहेत, सशर्त बिनशर्त सोडून द्या. मुळात एकनाथ शिंदे यांनी हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं नाव घ्यायचं थांबवलं पाहिजे. त्यांनी मोदी मंत्राचा जप केला पाहिजे, त्यांनी amit shah मंत्राचा जप केला पाहिजे. amit shahने त्यांना जी शिवसेना बिदागीत दिलेली आहे ती बिदागी ते सांभाळण्याचा प्रयत्न करतायत, पण शिवसेनेच्या विचारांचा जो वारसा आहे तो त्यांना अजिबात पेलवणार आहे. आणीबाणीला माननीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी देशाला शिस्त लावण्यासाठी पाठिंबा दिला. आणीबाणीमध्ये इंदिरा गांधींच्या 20 कलमी कार्यक्रमाला सुद्धा शिवसेना प्रमुखांनी पाठिंबा दिला. एकनाथ शिंदेना काही माहीत नाही, ते बरळत आहेत. आम्ही होतो ना, आम्हाला माहिती आहे. जर त्यांना काय धडे हवे असतील आणीबाणीत बाळासाहेबांची भूमिका काय होती तर त्यांचा क्लास घ्यायला आम्ही तयार आहोत. मी स्वतः तयार आहे. माझा एक शिदुरी अंकात एक काँग्रेसचा लेख प्रसिद्ध झाला, तो त्यांनी वाचावा. आणीबाणी काय होती, आणीबाणी सदृश्य परिस्थिती ज्यांनी निर्माण केली या महाराष्ट्र देशामध्ये, अराजक निर्माण करण्याचा प्रयत्न केला, ते आज दिल्लीत आणि महाराष्ट्रात सत्तेमध्ये आहे.
की ह्यांच्यामुळे इंदिराजींना आणीबाणी लावावी लागली. एक बहुमतातलं सरकार इंदिरा गांधींचं ते पाडण्यासाठी हे 40-50 खासदार विरोधी पक्षाचे, त्यात आजचे सुद्धा लोक आहेत, हे परकीय शक्तींच्या मदतीनं इथे ज्या कारवाया करत होते त्यासाठी इंदिरा गांधींना अंतर्गत सुरक्षेसाठी आणीबाणी लावावी लागली. हे अराजकवादी लोक होते आणि एकनाथ शिंदे आज त्यांच्याबरोबरच आहेत. तेव्हाही त्यांचं काम पक्ष फोडणं, अस्थिरता निर्माण करणं, पैशाच्या ताकदीवरती दादागिरी करणं, हे तेव्हाही यांना परकीय पैसे मिळत होते, आताही मिळतात. आणि त्यांचे